नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे नवीन वर्ष जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षातील पहिला दिवस आज आहे. तर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समाधानाचं ऐश्वर्याचं जावो हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर पहा, नवीन वर्ष आहे तर नवीन वर्षाला आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, काय सेवा करायची आहेत हे तुम्हाला मी काल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संध्याकाळी करण्यासाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण संध्याकाळी दिव्याखाली ठेवली तर वर्षभर घरामध्ये धन, पैसा, संपत्ती ही येत राहील आणि दोन हजार चोवीस या नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येकाला असं वाटत असतं की नवीन वर्षात आपण आणि आपल्या कुटुंबाची खूप प्रगती व्हावी आणि आनंद मिळावा अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी मातेची सुद्धा कृपा आपल्या कुटुंबावरती कायम राहावी असं सुद्धा वाटत असतं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला बघा, बरेच जण मंदिरामध्ये आज जाणार असेल, काही जण गेले सुद्धा असेल, दर्शन सुद्धा करून आलेले असेल, बऱ्याच जणांना छान छान अशा शुभेच्छा सुद्धा भेटलेल्या असेल की नवीन वर्षामध्ये तुमची प्रगती व्हावी अशा भरपूर साऱ्या साऱ्या शुभेच्छा ज्या आहेत त्या तुम्हाला भेटल्या सुद्धा असेल. तर या नवीन वर्षामध्ये आपल्याला नवीन ऊर्जा, त्याचबरोबर नवीन आशा आणि आनंद घेऊन यावा असं प्रत्येकाला वाटत असतं. यासाठीच लोक जे आहे ते नवीन वर्षाची सुरुवात ही चांगल्या गोष्टीने करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा संध्याकाळी उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, तिन्ही सांजेला आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि त्याच वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून वर्षभर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील, आपल्या घराकडे आकर्षित होईल. यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर धन, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादा संकल्प सुद्धा असेल, एखादी इच्छा सुद्धा असेल की या दोन हजार चोवीसमध्ये मला ही माझी इच्छा पूर्ण करायची आहे. माझ्या मनात सुद्धा इच्छा आहे, तसं तुमच्या मनामध्ये सुद्धा इच्छा असेल की आपल्याला कोणती गोष्ट या नवीन वर्षामध्ये पूर्ण करायची आहे.
तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपला हा उपाय करायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. याचा खूप चांगला फायदा जो आहे तो आपल्याला होणार आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. जिथे दिवा लावला जातो, जिथे दिव्याचा प्रकाश पडतो तिथली नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते आणि म्हणूनच सकाळी आणि संध्याकाळी दिवे हे लावले जातात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरातली पूजा करतो, दिवा लावतो, तर त्यावेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा स्वच्छ धुवून काढायचा आहे. त्यामध्ये एक लांब कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे तर त्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने हे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे आणि या स्वस्तिकवरती आपल्याला मूठभर गहू जे असतात बघा, अख्खे गहू तुम्हाला मूठभर घ्यायचे आहे. परंतु हे गहू घेताना किडलेले वगैरे घ्यायचे नाही, चांगले गहू तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचबरोबर या गहूमध्ये जे सातू असतात बघा, म्हणजे आपण जेव्हा गहू काढतो, जेव्हा शेतामध्ये गहू असतो तेव्हा गव्हाला वरून असं एक कवर असतं, त्याला सातू म्हणतात. तर हे सातू त्या गव्हामध्ये असेल तर अतिशय उत्तम, कारण या सातूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं साक्षात. तर हे गहू आणि सातू मिक्स असेल तरीही चालेल. आता सातू तुमच्याकडे नसतील तर काहीच हरकत नाही, जे गहू तुमच्याकडे आहे ते तुम्हाला मूठभर घ्यायचे आहे. या स्वस्तिकवरती तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळी तुम्हाला लावायचा आहे. हा सर्व काही उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्याला उघडा ठेवायचा आहे, कारण सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते. हा सगळा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं सगळं घर स्वच्छ तुम्हाला करून घ्यायचं आहे, म्हणजे झाडू मारून घ्यायचं आहे. सायंकाळी घरामध्ये झाडू मारत नाही, म्हणून सायंकाळ होण्याच्या अगोदरच तुम्हाला घर तुमचं झाडून काढायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोरच माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे किंवा मूर्तीसमोर तुम्हाला लावायचा आहे. म्हणजे तुम्ही देवघरामध्ये लावला तरीही चालेल, परंतु देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा असायला हवा. जर आपण दिव्याखाली गहू हे धान्य जर ठेवलं तर याचा संबंध धनाशी येतो आणि यामुळे धन संबंधित जेवढ्या पण समस्या असतील तर त्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या दूर होतात आणि आपल्याला मुक्ती मिळते. यासोबतच लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीची कृपाही आपल्यावरती कायम राहते. म्हणून आपल्याला हा उपाय या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आवर्जून संध्याकाळी करायचा आहे.
हा दिवा आपण सायंकाळी लावल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा विझला नाही पाहिजे याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावा, अक्षदा अर्पण करा आणि माता लक्ष्मीला, अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि हा दिवा जो आहे तर मी हा तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी लावलेला आहे. यामुळे तुमचा आशीर्वाद जो आहे तो संपूर्ण वर्षभर माझ्यावरती असावा, असू द्या, माझ्या घरावरती असू द्या आणि घरावर कोणत्याही आर्थिक अडचणी किंवा समस्या येऊ देऊ नका. घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्याचं वातावरण राहू द्या असं तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून सांगायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्याखाली जे धान्य आपण टाकलेलं आहे तर त्यात जर सातू असतील तर ते सातू तुम्हाला काढून घ्यायचे आहे आणि त्याची एक छोटीशी पुडी तुम्हाला तयार करायची आहे आणि ती आपल्याला आपण जिथे धन ठेवतो, जिथे आपण पैसे ठेवतो तिथे किंवा आपल्या पर्समध्ये ती सातूची पुडी आपल्याला ठेवायची आहे. आणि जे गहू असतील त्यामध्ये काही तर थोडेसे गहू आपल्या गव्हाच्या डब्यात टाका आणि त्यातले थोडेसे गहू तुम्ही गाईला किंवा पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. तर असा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.